shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे बारा फेब्रुवारी, वार बुधवार आणि या दिवशी आलेले आहेत माघ पौर्णिमा. माघ महिना हा अत्यंत शुभ आणि पवित्र मानला जातो. या महिन्यात गणेश जयंती, वसंत पंचमी, रथसप्तमी असे अनेक सण येतात. माघ पौर्णिमा हा त्यातील एक महत्त्वाचा सण मानला जातो. या दिवशी गंगा स्नानाला आणि विष्णुदेवाच्या पूजेला खूप महत्त्व आहे. पौर्णिमा हा आपल्या धर्मातील एक अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ दिवस मानला जातो. या दिवशी लोक दिवसभर उपवास करतात आणि चंद्र पाहिल्यानंतर उपवास सोडतात. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केली जाते. या दिवशी केलेली पूजा ही बत्तीस पटीने फळं देत असते. भगवान विष्णू प्रतिश्रद्धा व्यक्त करण्यासाठी पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायण पूजा देखील केली जाते. या माघ पौर्णिमेच्या दिवशी एखाद्या तीर्थक्षेत्री किंवा नदीत आंघोळ केली तर आपल्याला पुण्य प्राप्त होते. पौर्णिमेचा हा दिवस लक्ष्मी मातेला समर्पित असल्यामुळे या दिवशी माता लक्ष्मीची विधिवत पूजा आणि उपवास तसेच उपासना केल्याने माता लक्ष्मीची कृपा सदैव आपल्यावरती राहते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही महत्त्वाचे उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. या माघ पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण एका नारळाचा हा अत्यंत प्रभावी उपाय करा. हा उपाय केल्याने सर्व कामात यश मिळेल. लक्ष्मीच्या कृपेने वर्षभर घरात भरभराट होईल, कर्जमुक्ती होईल आणि घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर असा हा एका नारळाचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, ही माघ पौर्णिमा स्नानासाठी आणि दानासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या दिवशी भगवान विष्णू हे पवित्र नदीमध्ये निवास करतात आणि म्हणून पवित्र गंगेवरती जर आपण स्नान केले तर त्यांचा कृपा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. परंतु जर आपल्याला पवित्र नदीवरती जाऊन स्नान करणं शक्य नसेल तर घरच्या घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकून स्नान करायचं आहे, जेणेकरून विष्णूंचा आशीर्वाद हा प्राप्त होऊन आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतील.
आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला या पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी सहा नंतरनं रात्री बारा वाजेपर्यंत जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा एका नारळाचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. परंतु अगदीच तुम्हाला शक्य असेल, तुम्ही घरीच असेल, तुमच्याकडे वेळ असेल तर हा उपाय तुम्ही सायंकाळी सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. कारण या पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही तिन्ही सांजेला आपल्या घरामध्ये येत असते. या वेळेला सकारात्मक लहरी ह्या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि यामुळे या वेळेमध्ये आपण हा उपाय जर केला तर या उपायाचं आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होते. जर घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असेल, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल किंवा कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल किंवा भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा आहे, प्रयत्न कष्ट करूनही तुमची ती इच्छा पूर्ण होत नसेल किंवा घरामध्ये सतत वाद विवाद क्लेश भांडणे होत असेल, मग ही भांडणे नवरा बायकोंची असेल, आई मुलांची असेल किंवा घरातील मुलं ही सतत चिडचिड करत असेल, हट्टीपणा करत असेल, सांगितलेलं ऐकत नसेल किंवा पतीची प्रगती होत नसेल, एखादा उद्योग व्यवसाय आहे पण तो चांगला चालत नसेल, घरामध्ये कोणतंही शुभकार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल, तर यासारख्या सर्व समस्या दूर होण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. या दिवशी जर आपण संध्याकाळी हा उपाय आपल्या घरामध्ये केला तर घरातील इडापिडा, नकारात्मकता, नजरबाधा, दारिद्र्य नष्ट होऊन लक्ष्मीच्या कृपेने आपल्या घराची भरभराट होईल. हा उपाय करण्यापूर्वी आपल्याला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, देवघरातील देवांची पूजा ही करून घ्यायची आहे. यानंतर ना संध्याकाळी आपल्याला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. संध्याकाळी उपाय करण्यापूर्वी तुम्हाला तुमच्या देवघरासमोर एक दिवा लावून घ्यायचा आहे, धूप दीप अगरबत्ती लावायची आहेत, घरातील वातावरण हे तुम्हाला प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी आपल्याला एक नारळ लागणार आहे. नारळ घेताना चांगला घ्यायचा आहे, ज्यामध्ये पाणी असेल असा एक नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. हा नारळ घेताना अगोदर तुम्ही पूजेमध्ये वापरलेला नसावा, एक नवीन नारळ तुम्हाला आणायचा आहे किंवा तुमच्या घरामध्ये एखादा नारळ हा पडलेला असेल तो तुम्ही वापरलेला नसेल तर तो नारळ देखील तुम्ही हा उपाय करण्यासाठी घेऊ शकता. यानंतर देवघरासमोर हा नारळ आपल्याला घेऊन जायचा आहे. या नारळावरती आपल्याला सात भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर तुमच्याकडे नसेल, साधा कापूर असेल तर त्या सात कापराच्या वड्या त्या नारळावरती आपल्याला ठेवायच्या आहेत.
यानंतर थोडीशी पिवळी मोहरी जी आहे तर ती आपल्याला हातामध्ये घ्यायची आहे. घरात लहान मुलं सतत चिडचिड करत असेल, हट्टीपणा करत असेल किंवा मुलांना सतत नजर लागते त्यामुळे मुलं आजारी पडत असेल, मुलांनी जेवण सोडून दिलं असेल तर त्या मुलांवरून ही पिवळी मोहरी सर्वप्रथम उतरून घ्यायची आहेत. जर घरातल्या एखाद्या व्यक्तीला सतत अपयश येत असेल तर त्या व्यक्तीवरून सुद्धा ही मोहरी उतरून घ्या. घरामध्ये एखादी आजारी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीवरून सुद्धा तुम्हाला ही चिमूटभर मोहरी जी आहे तर ती उतरून घ्यायची आहेत. पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरी देखील घेऊ शकता. प्रत्येक व्यक्तीसाठी तुम्हाला वेगवेगळी मोहरी घेण्याची गरज नाही. एकच चिमूटभर मोहरी ही सर्वांवरून तुम्हाला उतरवून घ्यायची आहेत. यानंतर ना घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा ही मोहरी तुम्हाला वरपासून ते खालीपर्यंत उतरवून घ्यायची आहेत आणि ही मोहरी तुम्हाला त्या नारळावरती आपण ज्या कापूरवड्या ठेवल्या आहेत तर त्यावरून टाकायच्या आहेत. यानंतर ना हा कापूर आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर ना आपल्याला shreeswamisamarth या मंत्राचा जप करायचा आहे. काही वेळाने तो नारळ तुमच्या देवघरासमोरून उचलायचा आहे. त्याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा याचा धूर तुम्हाला फिरवायचा आहे आणि यानंतर ना पुन्हा तुम्हाला हा नारळ तुमच्या देवघरासमोर आणून ठेवायचा आहे. जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला याच मंत्राचा जप जो आहे तर तो करत राहायचा आहे. नारळ तुम्ही एखाद्या प्लेटमध्ये ठेवला तरी सुद्धा चालेल किंवा तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही नारळ हा हातामध्ये सुद्धा घेऊ शकता. कापूर जळाल्यानंतर हा नारळ तसाच तुम्हाला तुमच्या देवघरासमोर ठेवून द्यायचा आहे. माता लक्ष्मी भगवान विष्णूंना तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहेत. घरात सुख समृद्धी नांदावी, घरातील सर्व अडचणी दूर व्हाव्यात अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. आता हा जो नारळ आहे तर हा नारळ काय करायचा, एक तर तुम्ही हा नारळ दुसऱ्या दिवशी वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करू शकता किंवा तुम्हाला एका पिशवीमध्ये घालून तो नारळ तसाच ठेवून जायचा आहे. जेव्हा पुढची पौर्णिमा येईल तेव्हा पुढच्या महिन्यामध्ये त्या पौर्णिमेला तुम्ही सेम हा जो उपाय आहे तर हा करू शकता. हा उपाय जर आपण पौर्णिमेच्या दिवशी केला तर घरात कितीही मोठ्या अडचणी असेल तर त्या शंभर टक्के दूर होतात, संकट दूर होतात. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची आपल्यावरती सदैव कृपा ही राहत असते. त्याचबरोबर जर तुमच्यावरती भरपूर असं कर्ज असेल, मग हे कर्ज गाडीचं असेल, घराचं असेल किंवा तुम्हाला सतत उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल, घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग हे बंद झालेले असेल, भरपूर कष्ट करता परंतु कष्टाला यशच मिळत नसेल तर तुम्हाला उद्याच्या दिवशी एक नारळ आणायचा आहे, ज्यामध्ये पाणी असेल असा नारळ तुम्हाला आणायचा आहे.
त्या नारळावर तुम्हाला लाल कुंकवाने एक स्वस्तिक काढायचा आहे. हा उपाय देवघरासमोर करायचा आहे, त्यामुळे देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे. यानंतर ना एक लाल कपडा जो आहे तर तो घ्यायचा आहे, तुमच्या देवघरासमोर अंथरायचा आहे, त्यावरती हा नारळ तुम्हाला ठेवायचा आहे. यानंतर देवघरासमोर एक आसन टाकून बसायचं आहे आणि एक वेळा आपल्याला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे, एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. यानंतर सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. यानंतर सोळा वेळा लक्ष्मी गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे आणि सोळा वेळा कुबेर मंत्राचं पठण करायचं आहे. आणि यानंतर नवार्णव मंत्राचं सोळा वेळा पठण करून एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंत्राचा जप करायचा आहे. आता या सगळ्या सेवा करायला तुम्हाला फक्त दहा ते पंधरा मिनिटं लागणार आहेत, परंतु लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी या अत्यंत महत्त्वाच्या आणि उच्च कोटीचे सेवा आहेत. यानंतर ना माता लक्ष्मी भगवान विष्णूंना तुमच्या आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आणि हा नारळ तुम्हाला त्या लाल कपड्यामध्ये बांधून तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. यामुळे घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतील. घरामध्ये चहूबाजूने पैसा हा येऊ लागेल. उद्योग व्यवसाय असेल तो चांगला चालत नसेल तर तिथे सुद्धा तुम्ही हा नारळ ठेवू शकता. यामुळे उद्योग व्यवसायामध्ये वृद्धी होते. तर हा जो उपाय सांगितला हा दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता, सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा तुम्ही हा एक उपाय जो आहे तर तो करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.